नमस्कार विद्यार्थी मित्र हो, WAGHMARE Classroom या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. फेब्रुवारी 2024 या महिन्यातील ज्या काही महत्त्वाच्या चालू घडामोडी आपल्या राहिल्या होत्या त्या आपण या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. मित्रांनो, नुकताच महाराष्ट्र राज्यात आपल्या तलाठी भरतीचा निकाल हा जाहीर झाला. या परीक्षेत ज्या विद्यार्थ्यांना यश मिळाले तर त्या विद्यार्थ्यांचे आपल्या चॅनलकडून हार्दिक अभिनंदन. आणि ज्या विद्यार्थ्यांना काही कारणामुळे यश मिळू शकले नाही तर त्यांनी कुठलाही स्ट्रेस न घेता आत्ताच जोमाने तयारीला लागा. महाराष्ट्रातली कुठलीही स्पर्धा परीक्षा असो, व्यवस्थित प्रिपरेशन करायला सुरुवात आत्तापासूनच करा. येणाऱ्या कोणत्याही स्पर्धा परीक्षेत विजय हा नक्कीच तुमचा असेल. चला तर आज आपण स्टार्ट करूया करंट अफेअर्सचे प्रश्न. प्रश्न क्रमांक 1, मनोहर जोशी यांचे नुकतेच निधन झाले. ते महाराष्ट्र राज्याचे कितवे मुख्यमंत्री होते? या प्रश्नाचं योग्य उत्तर 12 असं आहे. मनोहर जोशी हे आपल्या महाराष्ट्र राज्याचे 12वे मुख्यमंत्री होते. तर ते कोणत्या काळात आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत? तर बघा, 1995 ते 1999 या कालावधीत ते आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होते. त्याचबरोबर शिवसेना या पक्षाचे ते नेते होते. प्रश्न क्रमांक 2, मनोहर जोशी यांनी खालीलपैकी कोणते पद भूषविले नाही? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर राज्यपाल असं आहे. मनोहर जोशी हे कधीही कोणत्याही राज्याचे राज्यपाल राहिलेले नाहीत. तर त्या व्यतिरिक्त ते मुख्यमंत्री देखील राहिलेले आहेत, खासदार देखील राहिलेले आहेत आणि लोकसभा अध्यक्ष देखील राहिलेले आहेत. महाराष्ट्र राज्याचे ते मुख्यमंत्री 1995 ते 1999 दरम्यान होते. खासदार देखील ते होते आणि लोकसभा अध्यक्ष देखील ते 2002 ते 2004 या काळात होते. लोकसभेचे ते 13वे अध्यक्ष होते. त्याचबरोबर 1976-77 साली ते मुंबईचे महापौर देखील होते आणि 1990-91 साली विधानसभेचे विरोधी पक्षनेते देखील ते होते. प्रश्न क्रमांक 3, फ्रान्स देशाच्या सर्वोच्च Knight of the Legion of Honour या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर शशी थरूर असं आहे. शशी थरूर यांना फ्रान्स देशाचा जो सर्वोच्च Knight of the Legion of Honour हा जो पुरस्कार आहे या पुरस्काराने नुकतेच सन्मानित करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक 4, शांती प्रयास 4 हा सैन्य अभ्यास कोणत्या देशात आयोजित करण्यात आला? या प्रश्नाचं योग्य उत्तर नेपाळ असं आहे. शांती प्रयास 4 हा सैन्य अभ्यास नुकताच नेपाळ या देशात आयोजित करण्यात आला होता. काठमांडू येथील भद्रकाली येथील नेपाळी लष्कराच्या मुख्यालयात आयोजित या समारंभात नेपाळचे जे पंतप्रधान आहेत पुष्पकमल दहल यांच्या हस्ते या सर्वाचे उद्घाटन त्या ठिकाणी करण्यात आले आणि या सैन्य अभ्यासामध्ये एकूण 19 देशांनी सहभाग घेतला होता. प्रश्न क्रमांक 5, Dadasaheb Phalke International Film Festival 2024मध्ये कोणाला सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार प्रदान करण्यात आला? या प्रश्नाचं योग्य उत्तर शाहरुख खान असं आहे. Dadasaheb Phalke International Film Festival नुकताच पार पडला. या फिल्म फेस्टिवलमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेता हा शाहरुख खान ठरला. आता या ठिकाणी सर्वोत्कृष्ट चित्रपट या ठिकाणी कोणता ठरला, तर बघा, सालार हा जो तेलुगू चित्रपट आहे हा चित्रपट सर्वोत्कृष्ट चित्रपट ठरला आणि या चित्रपटाला फिल्म ऑफ the year या पुरस्काराने त्या ठिकाणी सन्मानित करण्यात आले. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 6, देशाच्या GDPमध्ये महाराष्ट्र राज्याचा वाटा किती टक्के आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर 14.1% असं आहे. देशाच्या GDPमध्ये महाराष्ट्र राज्याचा एकूण वाटा हा 14.1% इतका आहे. आता बघा, देशातील एकूण विदेशी गुंतवणुकीत देखील महाराष्ट्र राज्याचा वाटा हा मोलाचा आहे. जवळपास 38.78% इतका वाटा हा विदेशी गुंतवणुकीत आपल्या महाराष्ट्र राज्याचा आहे. प्रश्न क्रमांक 7, नुकत्याच आयोजित करण्यात आलेल्या खजुराहो नृत्य महोत्सवाचे हे कितवे वर्ष आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर 50 असं आहे. खजुराहो नृत्य महोत्सव नुकताच 20 ते 26 फेब्रुवारी दरम्यान मध्य प्रदेश या राज्यात आयोजित करण्यात आला होता आणि या मध्य प्रदेश राज्यात आयोजित करण्यात आलेल्या या खजुराहो नृत्य महोत्सवाचे हे 50वे वर्ष आहे. प्रश्न क्रमांक 8, कर्नाटक राज्याच्या उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर NV Anjaria असं आहे. कर्नाटक राज्याच्या उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी NV Anjaria हे नियुक्त झाले आहेत. आता या अनुषंगाने आपण महाराष्ट्राचे मुख्य न्यायाधीश सध्या कोण आहेत ते पाहूयात. तर बघा, देवेंद्र कुमार उपाध्याय हे महाराष्ट्राच्या उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी आहेत आणि त्यांची नियुक्ती कधी झाली होती, तर 29 जुलै 2023 रोजी त्यांची नियुक्ती मुख्य न्यायाधीशपदी महाराष्ट्राच्या झाली होती. प्रश्न क्रमांक 9, कोणत्या राज्याच्या सरकारने स्वयं योजना सुरू केली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर ओडिसा असं आहे. ओडिसा राज्याच्या सरकारने नुकतीच स्वयं योजना त्या ठिकाणी सुरू केलेली आहे आणि या योजनेअंतर्गत ओडिसा राज्यातील 18 ते 35 वयोगटातील जे तरुण आहेत तर त्या तरुणांना 1 लाख रुपये बिनव्याजी कर्ज मिळण्याची त्या ठिकाणी तरतूद या स्वयं योजनेत केलेली आहे. प्रश्न क्रमांक 10, 2023चा साहित्य क्षेत्रातील सर्वोच्च ज्ञानपीठ पुरस्कार उर्दू भाषेसाठी कोणाला जाहीर झाला? या प्रश्नाचं योग्य उत्तर गुलजार असं आहे. 2023चा साहित्य क्षेत्रातील जो सर्वोच्च ज्ञानपीठ पुरस्कार आहे तो उर्दू भाषेसाठी गुलजार यांना मिळालेला आहे. आता या ठिकाणी लक्षात ठेवा, भारतीय साहित्य क्षेत्रातील हा जो सर्वोच्च पुरस्कार ज्ञानपीठ पुरस्कार आहे तर हा एकूण 23 भाषेंसाठी त्या ठिकाणी दिला जातो आणि उर्दू भाषेसाठी एकूण पाचव्यांदा हा पुरस्कार मिळालेला आहे आणि तो कवी गुलजार यांना मिळालेला आहे. आता एक्स्ट्रा माहितीसाठी हे लक्षात ठेवा, कवी गुलजार यांना 2002 साली साहित्य अकादमी पुरस्कार देखील मिळालेला होता. त्याचबरोबर 2013 साली त्यांना दादासाहेब फाळके पुरस्काराने देखील गौरवण्यात आले होते. प्रश्न क्रमांक 11, संस्कृत भाषेसाठी 2023चा साहित्य क्षेत्रातील सर्वोच्च ज्ञानपीठ पुरस्कार कोणाला जाहीर झाला? या प्रश्नाचं योग्य उत्तर रामभद्राचार्य असं आहे. संस्कृत भाषेसाठी 2023चा हा ज्ञानपीठ पुरस्कार रामभद्राचार्य यांना मिळाला. आता रामभद्राचार्यांबद्दल एक्स्ट्रा माहिती आपण पाहूयात. रामभद्राचार्य यांना केंद्र सरकारने 2015 साली पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित केले आहे. रामभद्राचार्य यांना एकूण 22 भाषेंचे ज्ञान आत्मसात आहे. कवी गुलजार यांना उर्दू भाषेसाठी तर रामभद्राचार्य यांना संस्कृत भाषेसाठी 2023चा हा ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे. प्रश्न क्रमांक 12, लोकर प्रक्रिया संशोधन केंद्र कोठे उभारण्यात येणार आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर पारनेर असं आहे. लोकर प्रक्रिया संशोधन केंद्र हे लवकरच पारनेर या ठिकाणी उभारण्यात येणार आहे. आता पारनेर हे ठिकाण अहमदनगर जिल्ह्यातील आहे. अहमदनगर जिल्ह्यातील हा एक तालुका आहे. प्रश्न क्रमांक 13, आशिया बॅडमिंटन सांघिक अजिंक्यपद स्पर्धेत भारतीय संघाने अंतिम फेरीत कोणत्या देशाचा पराभव केला? या प्रश्नाचं योग्य उत्तर थायलंड असं आहे. आशिया बॅडमिंटन सांघिक अजिंक्यपद स्पर्धेत भारतीय संघाने अंतिम फेरीत थायलंड या देशाचा पराभव केला. ही जी स्पर्धा आहे ती मलेशिया या देशात पार पडली आणि थायलंड या संघाला मात देऊन भारतीय संघाने सुवर्णपदक जिंकले. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 14, अटक्कल पोंगल हा कोणत्या राज्यात साजरा होणारा मोठा उत्सव आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर केरळ असं आहे. अटक्कल पोंगल हा केरळ या राज्यात होणारा मोठा उत्सव आहे. आता बघा, अटक्कल पोंगल हा जो आहे तो केरळ या राज्यातील तिरुवनंतपुरम येथील अटुक्कल भगवती मंदिरात 10 दिवसांचा धार्मिक उत्सव त्या ठिकाणी होतो. प्रश्न क्रमांक 15, खालीलपैकी कोणती योजना ही माहिती अधिकारातील 19(1) या कलमाचे उल्लंघन करत असल्याचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे? बघा, या प्रश्नाचं योग्य उत्तर केंद्रीय रोखे योजना असं आहे. केंद्रीय रोखे योजना ही 19(1) या कलमाचे उल्लंघन करत असल्याचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. आता ही जी योजना आहे ती घटनाबाह्य असल्याचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाच्या 5 सदस्यांच्या खंडपीठाने त्या ठिकाणी दिला आहे. भारत सरकारने 2017-18 या वर्षाच्या अर्थसंकल्पात या केंद्रीय रोखे योजनेची घोषणा केली होती. त्याचबरोबर ही योजना भारतात 2018 सालापासून लागू करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक 16, आसाम राज्याने कोणत्या फळाला राज्यफळ म्हणून घोषित केले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर काझी नेमू असं आहे. आसाम राज्याने काझी नेमू या फळाला त्यांच्या राज्याचे राज्यफळ म्हणून नुकतेच घोषित केले आहे. प्रश्न क्रमांक 17, महाराष्ट्र शासनाच्या कोणत्या विभागाद्वारे हिंदवी स्वराज्य महोत्सव 2024चे आयोजन करण्यात आले होते? या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्यटन विभाग असं आहे. महाराष्ट्र शासनाच्या पर्यटन विभागाद्वारे हिंदवी स्वराज्य महोत्सव 2024चे आयोजन या महिन्यात करण्यात आले होते. महाराष्ट्र सरकारतर्फे 17 ते 19 फेब्रुवारी दरम्यान जुन्नर या ठिकाणी हे हिंदवी स्वराज्य महोत्सव आयोजित करण्यात आले होते. प्रश्न क्रमांक 18, भारताचा घाऊक किमतीवर आधारित महागाई दर किती टक्क्यांवर आला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर 0.27% असं आहे. भारताचा घाऊक किमतीवर आधारित महागाई दर नुकताच 0.27% आला आहे. प्रश्न क्रमांक 19, गरजू घरांना मोफत वीज देण्यासाठी भारत सरकारने कोणती योजना नुकतीच जाहीर केली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर पंतप्रधान सूर्य घर मोफत वीज योजना असं आहे. गरजू घरांना मोफत वीज देण्यासाठी भारत सरकारने ही पंतप्रधान सूर्य घर मोफत वीज योजना नुकतीच जाहीर केली आहे. या योजनेअंतर्गत जवळपास 1 कोटी घरांना मोफत वीज देण्यात येणार आहे. त्याचबरोबर एक महिन्यात 300 युनिट मोफत वीज देखील त्या ठिकाणी पुरविली जाणार आहे. प्रश्न क्रमांक 20, जलजीवन अभियान योजनेअंतर्गत राज्यात सर्वाधिक नळजोडणी कोणत्या जिल्ह्यात झाली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर जालना असं आहे. जलजीवन अभियान योजनेअंतर्गत राज्यातील सर्वाधिक नळजोडणी ही जालना जिल्ह्यात झाली आहे. जालन्यातील एकूण 99.88% घरांना नळजोडणी आतापर्यंत झालेली आहे. जलजीवन अभियानाअंतर्गत जवळपास 55 लिटर गुणवत्तापूर्ण पाण्याचा पुरवठा दर दिवशी करण्याचे उद्दिष्ट आहे. त्याचबरोबर जलजीवन अभियान राबविण्यामध्ये केंद्र व राज्य शासनाचा प्रत्येकी 50% हिस्सा आहे. हे जलजीवन अभियान 2019मध्ये सुरू झाले तेव्हा राज्यात जवळपास 33.16% कुटुंबांना नळाद्वारे पाणी पुरवठा होत होता आणि आता हे जे प्रमाण आहे ते 83% आलेलं आहे.
पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 21. एशियन युथ गेम्स 2024मध्ये अंकिता भोरडे यांनी कोणत्या स्पर्धेत सुवर्णपदक जिंकले? या प्रश्नाचं योग्य उत्तर योगा असं आहे. एशियन युथ गेम्स 2024 नुकत्याच श्रीलंका या देशामध्ये पार पडल्या आणि या एशियन युथ गेम्स 2024मध्ये अंकिता भोरडे यांनी योगा या स्पर्धेत सुवर्णपदक भारतातर्फे जिंकले. प्रश्न क्रमांक 22. कोणत्या राज्य सरकारच्या मंत्रिमंडळाने जादूटोणा विरोधी कायद्याला मंजुरी दिली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आसाम असं आहे. नुकतंच आसाम या राज्याच्या राज्य सरकारने किंवा त्या राज्य सरकारच्या मंत्रिमंडळाने जादूटोणा विरोधी कायदा अंमलात आणला. त्या जादूटोणा विरोधी कायद्याला मंजुरी दिली आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 23. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकताच कोणाला भारतरत्न पुरस्कार खालीलपैकी जाहीर केलेला आहे? तर बघा, MS Swaminathan, PV Narasimha Rao, Chaudhary Charan Singh या तिघांनाही यावर्षीचा भारतरत्न पुरस्कार जाहीर झालेला आहे. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर वरीलपैकी सर्वांना असं आहे. आणि त्यामुळे देशात आता एकूण भारतरत्नाची संख्या ही 53 इतकी झालेली आहे. प्रश्न क्रमांक 24. चौधरी चरण सिंह यांना 2023चा देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार भारतरत्न हा जाहीर झाला, तर ते कोणत्या काळात देशाचे पंतप्रधान होते? बघा, या प्रश्नाचं योग्य उत्तर 1979 आणि 80 असं आहे. 1979 ते 80 या दरम्यान चौधरी चरण सिंह हे आपल्या भारत देशाचे पंतप्रधान होते. त्यांना नुकताच भारतरत्न पुरस्कार हा जाहीर झालेला आहे. हे लक्षात ठेवा, चौधरी चरण सिंह हे जे आहेत ते उत्तर प्रदेश या राज्याचे मुख्यमंत्री देखील राहिलेले आहेत. शेवटचा आणि 25वा प्रश्न आहे, ICC under 19 पुरुष क्रिकेट वर्ल्ड कप 2024 ही स्पर्धा कोणत्या संघाने जिंकली? बघा, सोपा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं उत्तर येत नसेल, इंटरनेटवर सर्च करा आणि या ठिकाणी येऊन तुम्ही त्या प्रश्नाचं उत्तर मला सांगायचं आहे. तर बघा, सर्व 25 प्रश्न आपण या ठिकाणी या व्हिडिओमध्ये चालू घडामोडींचे पाहिलेले आहेत. तरी देखील आपले काही प्रश्न जर उरले तर ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊच. चला तर आजच्यासाठी इतकंच. भेटूया आपण पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.